डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कधी झाला? 14 एप्रिल 1891, 13 एप्रिल 1891, 6 डिसेंबर 1891, 9 डिसेंबर 1891. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे 14 एप्रिल 1891. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जन्मगाव कोणते? कोल्हापूर, महाड, रत्नागिरी, महू. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे महू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संपूर्ण नाव काय? भीमराव रामजी आंबेडकर, बाबासाहेब रामजी आंबेडकर, बाबासाहेब रामचंद्र आंबेडकर, भीमराव रामचंद्र आंबेडकर. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे भीमराव रामजी आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आईचे नाव काय होते? भीमाबाई, गयाबाई, रमाबाई, सगुणाबाई. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे भीमाबाई. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे राज्यघटना निर्मितीच्या कोणत्या समितीचे अध्यक्ष होते? राज्य समिती, मसुदा समिती, लेखा समिती, घटना समिती. प्रश्नाचे अचूक उत्तर आहे मसुदा समिती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतराची घोषणा कधी केली? 13 ऑक्टोबर 1935, 13 ऑक्टोबर 1955, 14 ऑक्टोबर 1935, 14 ऑक्टोबर 1955. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे 13 ऑक्टोबर 1935.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शेवटचा लिहिलेला ग्रंथ कोणता? The Untouchables, Thoughts on Pakistan, Buddha आणि त्यांचा धम्म, Who were Shudras. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे बुद्ध आणि त्यांचा धम्म. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणाला गुरु मानले? संत कबीर, तथागत गौतम बुद्ध, महात्मा ज्योतिबा फुले. सर्व पर्याय बरोबर. या प्रश्नाचा अचूक उत्तर आहे सर्व पर्याय बरोबर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या विषयात PhD केली? कायदा, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, संख्याशास्त्र. या प्रश्नाचा अचूक उत्तर आहे अर्थशास्त्र. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह कुठे केला? महू, महाड, नागपूर, सातारा. या प्रश्नाचा अचूक उत्तर आहे महाड. 1952 मध्ये कोलंबिया विद्यापीठाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोणती पदवी बहाल केली? LLD, PhD, DSc, MA. या प्रश्नाचा अचूक उत्तर आहे LLD. Doctor Babasaheb आंबेडकरांनी इंग्लंडमधील 8 वर्षाचा अभ्यासक्रम किती दिवसात पूर्ण केला? 3 वर्ष 2 महिने, 2 वर्ष 2 महिने, 2 वर्ष 3 महिने, 3 वर्ष 5 महिने. या प्रश्नाचा अचूक उत्तर आहे 2 वर्ष 3 महिने. संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? यशवंतराव चव्हाण, पंडित नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, महात्मा गांधी.
या प्रश्नाचा अचूक उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न हा सर्वोच्च सन्मान केव्हा प्रदान करण्यात आला? 1956, 1990, 1987, 1993. या प्रश्नाचा अचूक उत्तर आहे 1990.